खूप जास्त वैतागलोय. म्हणजे दुनियेसोबत जे सीन होत नाही ना, ते आपल्या सोबत होतात. तर आम्ही आता इकडे थांबलोय पेट्रोल पंपच्या बाजूला आणि टायर पंक्चर झालाय. दादा देतात काढून. Hello guys, welcome to our vlog. तर आज आपण चाललोय रतनगडसाठी आणि आजचा ब्लॉग असणार आहे, आजचा ब्लॉग दोन दिवसाचा असणार आहे ऍक्च्युली.
साडी केली आहे. आता इथे पोलिसांना बघून कसा बॅड घातला बघितलं का तुम्ही? अर्धी डांग अर्धी डांग फाटलेली शुभमची.
आम्ही समृद्धी एक्सप्रेस हायवेने जाणार आहे तर आणि फर्स्ट टाइमच चाललोय तिकडे गाडी घेऊन. तर बघूया कसा एक्सपिरियन्स समृद्धी एक्सप्रेस हायवेचा. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आम्ही थोडं लेट झालो, माझ्यामुळेच लेट झालो आणि <laughs> दरवेळी याच्यामुळे लेट होतो, आज माझ्यामुळे लेट झालो.
घंटा माझ्यामुळे काय लेट नाही होत.
काय मध्ये तुम्ही चेक करू शकता, स्वप्नील सुरवसामुळे लेट होतं.
लेट होत. किती ब्लॉक झाले आणि किती मध्ये लेट झाला?
हा, तीन ब्लॉग मध्ये लेट होतो, तीन. आणि आम्हाला आता ट्रॅफिक लागलंय मजबूत. तर आता आम्ही पहिला ब्रेक घेतला, आम्ही नाश्ता करायला थांबलोय शांग्रीला वॉटर पार्क जवळ. अराउंड साडेसात वाजले आणि अजून आम्ही इकडेच आहोत, भिवंडीमध्येच आहोत. अजून साडेतीन तासाचं जर्नी बाकी आहे. गाइस, हमारा नाश्ता भी आ गया है. अरे मैंने इडली वडा बोला था.
Sorry bro.
तर आता आम्ही नाश्ता केलेला आहे शांग्रीला वॉटर पार्कच्या इथे. तरुणने पहिल्यांदाच बघितलाय शांग्रीला वॉटर
तरुण
आता आम्हाला
पार्क.
आज तरुणने पहिल्यांदा नाश्ता
कसं माहिती का, मी लास्ट टाइम आहे ना आपलं अमृतसर मध्ये तिथे समोर ती पार्किंग असेल ना, तिथे लावली होती.
पहिल्यांदा नाश्ता केला वॉटर पार्क मध्ये. जरा आमच्या मित्राचा कॉल चालू आहे इम्पॉर्टंट, त्यानंतर तुम्हाला करतो.
सांगा कारण आता तिथे नेटवर्क पण नसेल.
तो जरा तिकडे रतनगडवाल्या काकांशी बोलतोय, तिकडे प्लॅन करतोय, तिकडे सांगतोय त्यांना की आपण काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे.
ठीक आहे, मग किंवा रतनवाल्यामध्ये आले जरी तिथून तुमचं नाव सांगितलं तरी सांगतील ना?
मी माझा मावशीचा मुलगा घेऊन येत आहे पुढचा ब्लॉग रतनगड.
स्टे ट्यून को क्या बोलते?
मग मी तिथं तुम्हाला तरी गेटवर सोडतो,
हा,
स्टेट टाउन
नंतर नंतर तुमचं नाव सांगून विचारतो वाटलं
स्टेअरिंग टोन.
स्टेट टाक चल टाक टाक
स्टे ट्यून को मराठी में क्या बोलते?
हा,
किंवा कुठे जाऊ सांगितलं ठीक आहे,
टाक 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 ना लवड्या, मी सांगतोय ना
ऐसे ही होता ना अपना
कारण आम्ही तिथून
बघ.
सिनेमा तो याद है क्या?
अरे टाकतो ना भाई, काही नाही
गाडी लावून तिथून सांगतो.
अरे
करायची. आता आम्ही समृद्धी एक्सप्रेस हायवेला लागलोय आणि रस्ता खूप मोठा आणि खूप भारी आहे. एक नंबर हायवे, एक नंबर.
नागपूर
हे हलतोय रे पण जरा अशी गाडी
सिमेंटच्या रस्त्याचा हाच प्रॉब्लेम असतो.
गाड़ी है तो. असंच आहे सगळं असं.
डांबर सुसाट
असा असं
हाँ.
असंच आहे रस्ता.
असं झिगझॅग एवढं.
हाँ. हा.
तू मुद्दामून करू नको मावळे, पकड ना गपचूप, कशाला मस्त करतो.
ओम नमः शिवाय, हर हर महादेव.
एकशे वीस ची लिमिट आहे.
तर भावानो, आज आम्ही
हे काढ, हे काढ, हे काढ.
फास्टॅग मित्रांनो आम्ही लावून ठेवत नाही, कारण वाघ कधी चारा खात नाही आणि दात घासून शिकारीला जात नाही.
कारण पोलीस आहे ना पुढे,
वाकडा तिकडा का
आमच्या गाडीचा नट आहे ना तो निघालाय टायरचा आणि त्याचा मागचा हे पण गेलंय.
त्यामुळे गाडी जास्तच जरा हलते.
बोल्ट बोल्ट.
आता आम्ही एकदम हळूहळू जाणार आहे आणि महिंद्राचं शोरूम जिकडे दिसेल तिकडे पहिले दाखवणार आहे गाडी. रिस्क नाही घेणार अजिबात.
तो स्क्रू पूर्ण अर्धा बाहेर आला, त्यामुळे गाडी जास्त हलत होती.
खूप जास्त वैतागलोय आणि टेन्शन पण आलंय, कारण आता पोहोचू की नाही आम्ही अजून चाळीस किलोमीटर आहे आणि तुम्हाला तर मी नट दाखवलं की कसं तुटलंय. तर बघूया पुढे जाऊन काय होतंय. मी लोणावळ्याला गेलेलो ना तेव्हा पण मला एकदा जाणवलं, पण मी आल्यावर चेक केलं, जिथे असा असा रस्ता आहे ना पूर्ण तिकडेच होतं ते सीन.
ते लवकर निघतं बाहेर.
आमची स्पीड अचानक थांबली आहे. आता आम्ही चाळीस पन्नास चाळीस पन्नासनच चाललोय, कारण पहिलं शोरूमला दाखवणार आणि त्यानंतरच पुढे निघणार, कारण आपल्याला रिस्क अजिबात घ्यायची नाहीये कोणत्याच गोष्टीची. लहान मुलं आहेत आपल्यासोबत दोन.
मनच काळा आहे, काळा आहे दिसायला, पण याचं मन पण काळा आहे.
हा, देवानी याला काळ मुद्दाम आधी गोरा बनवला, नंतर याचं मन बघितलं काळ आहे, कलर पण काळा देऊन टाकला.
गोरा हो गया दिखेगा रुको.
<laughs> कुछ कर मत गोरा बिरा होने के लिए.
नहीं नहीं, नेचुरल है भाई मेरा वो कलर कल.
तुझ्या फोन मध्ये घेतो असा असं.
परत थांबलोय आणि परत तोच प्रॉब्लेम झालाय, सारखं सारखं निघतंय.
शुभम, ह्याला नट लागेल का तिकडे? ह्यात नट असतो का मध्ये?
जुगाड करतो आता आम्ही.
उभा खडा रे उसका.
हा बा हा वाला टायर काढून.
समझा रे भाई, आता है मेरे को आराम.
ए रुक, निकलेगा निकलेगा, रुक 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 रुक, अबे रुक ना.
ए रुक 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 रुक, टाइट कर पता का
तरुण साइड.
भाई साहब क्या करने का, म्हणजे दुनियेसोबत जे सीन होत नाही ना ते आपल्या सोबत होतात. काय ना काय काय ना काय वेगळंच होतं, असं नॉर्मल सीन आहेच नाही आपले. तर फायनली गाईज आम्ही आता गॅरेजच्या इथे आलोय. तर तो देतो नट टाकून आम्हाला, तर बघू आता किती वेळात होतंय काम. हे बघा,
हे मावळे टायर पंक्चर पण.
आणि आमचा टायर पण पंक्चर झालाय आता.
तो बसतो का नट डबल पाहिलं.
हा असे असे परत पाहिजे मध्ये.
तर आम्हाला एक नट भेटलाय, गॅरेजवाल्यांनी आणलाय आता.
हा.
हे दादा आहे ते नीट करतायत.
घाट उतरताना मी फुल उतरत होतो जोरात.
हम लोग
मित्रांनो, आपल्या गाडीचा जो प्रॉब्लेम झालेला या दादांनी सॉल्व्ह करून दिला आपल्याला. तर तुम्ही जर कधी नाशिक घोटी हायवेनी जात असाल तर तुम्ही यांना नक्की भेट द्या. यांचा नंबर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो. आमचा नट लावून झाला, थोडं पुढे आलो आणि टायर पंक्चर झालाय. तर आम्ही आता इकडे थांबलोय पेट्रोल पंपच्या बाजूला आणि टायर पंक्चर झालाय. दादा देतात काढून. हे बघा हा चॅनल, सगळ्या व्हिडिओ बघत जा, तुमचा पण येईल आता या व्हिडिओ मध्ये आपल्या. हे बघा नाशिक हायवेला आहे. दादा एकदम भारी आहेत, आपल्याला पंक्चरचं त्यांनी करेक्ट सोल्युशन दिलं. नाहीतर बाकीचे असतात ते खाली फुकट, आता त्यांनी अजून आत घुसवला असता तो नट आणि मग नंतर परत पंक्चर काढायचे एक्स्ट्रा पैसे घेतले असते. पण यांनी आम्हाला एकदम जेन्युइन यांनी आम्हाला एकदम जेन्युइन सांगितलं की वरच्यावर खेळ आहे, तुम्ही जावा, आणि काही पैसे पण नाही घेतले. तर या दादांचं तुम्हाला दाखवतो. हे बघा इथे हा सहाने पेट्रोल पंप आणि त्याच्या बाजूला आहे, हायवेलाच भेटेल तुम्हाला. तर कधी या रोडला आले तर नक्की इकडे या. ओके, टायर पंक्चर नव्हता झाला, वरच्या वरती खेळा घुसलेला. तर ते दादा एवढे चांगले होते, त्यांनी पैसे पण नाही घेतले आमच्याकडे. तर फायनली आता आम्ही निघालेलो आहे. आमच्या गाडीचा नट निघालेला तो लावला, गाडी पंक्चर झालेली असं वाटलं आम्हाला, ते पण काम केलं. तर आता आम्ही रतनगडकडे चाललोय. तर एकदा बोलूया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती छत्रपती शिवाजी महाराज की.
मोरया मोरया जय.
तिथे जावं लागतं आपण.
अच्छा, जाऊन
उतरून जावं लागतं का?
हो, पावती बनावं लागते,
हा हा.
आलो, बरोबर बरोबर.
गाडी नंबर लागतो, तुमचं नाव लागतं, नंबर लागतो.
अरे एकाच काम आहे, सगळ्यांनी उतरायची गरज नाही.
तर आता इकडे अडीचशे रुपये घेत आहेत. इथे आतमध्ये पावती करावी लागते, आता ते करून येतो.
पावती नीट ठेवायची लागेल.
तर इकडे अशी पावती दिली आम्हाला, तुम्हाला वाचून दाखवतो मी. कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य भंडारदरा वन्यजीवन विभाग नाशिक.
तर बघा मित्रांनो, तुमचा शुभम कसा झोपलाय.
ब्लॉगर.
ब्लॉगर शुभम, ब्लॉगर शुभम रे, ब्लॉगर नाही,
ब्लॉगर.
ब्लॉगर.
फिर लगाने का है?
इधर लगा के एक किलोमीटर अंदर चल के जाने का है, वो अंकल ने बोला है, पर अपन कल जाएंगे अभी वो आराम से.
आराम से ले रहे हैं.
नमस्कार मित्रांनो, आपण आता रतनवाडीत पोहोचलोय, थोडं फ्रेश झालो आणि आता आपण चाललोय अमृतेश्वर मंदिर बघायला. तर आता आम्ही निघालोय मंदिराच्या साईडला. तर तुम्ही मागे बघू शकता एकदम निळं निळं पाणी आहे, खूप भारी वाटतंय इकडे येऊन. तर आपले मंडळी ड्रोन फ्लाय केलाय.
तर आता आपण मागे आपलं मंदिर आहे, तर तुम्ही मंदिर बघू शकता. खूप भारी आहे आणि आज जास्त गर्दी पण नाही मंदिरात. तर आता आम्ही मंदिरात जातो आणि आधी दर्शन घेतो आणि मग शूट करतो. तर आता तुम्ही माझ्या मागे बघू शकता अमृतेश्वर मंदिर आहे. आपण त्या मंदिरात पाया पडून आलोय आता आणि आजूबाजूचा परिसर पण खूप छान आहे. आणि आज एक नेमकं बरं आहे की आज पाऊस नाहीये. आज आम्ही लवकर आलो असतो पण आमच्या गाडीचा प्रॉब्लेम झाला थोडा, त्यामुळे आम्हाला लेट झालं प्रत्येक गोष्टीला. अजून एक दोन पॉईंट करायचे होते आणि याच्या मागेच येताना वसुंधरा वॉटरफॉल लागलेलं. तर मित्रांनो मंदिराच्या बाहेर आलो आता आम्ही आणि ट्रॅव्हल करून थकल्यानंतर आता आम्हाला भूक लागली आहे. तर अमृतेश्वर मंदिर आहे, त्याचं कुंड आहे त्याच्या समोरच आहे हे हॉटेल. तर तिकडे पिठलं भाकर अप्रतिम आहे, एकदम खूप छान लागते.
नाव काय नाव?
तर इकडे नक्की टेस्ट करा इकडे जर तुम्ही याल तर. तर मित्रांनो आता वाजले तीन, तर आपण आता रतनगडचा ट्रेक चालू करतोय. तर माझ्या मागे बोर्ड बघू शकता रतनगड. हे लोक पहिलेच चालायला, यांना ब्लॉग मध्ये काही इंटरेस्ट नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय,
जय धर्मवीर संभाजी महाराज की बोला हर हर
जय महादेव.
पंधरा वीस मिनिटं चाललो, सॉरी अर्धा तास चाललो आणि आम्हाला एक नंबर स्पॉट दिसला इथे. थांबा तुम्हाला दाखवतो. आणि इकडे पोरं बोलतात आता आंघोळ करूया. जबरदस्त स्पॉट आहे.
कारवीचे नसतील ना आता?
तर मित्रांनो आता या पाण्यात पोहून आम्ही निघालो परत वरच्या प्रवासाला.
थंड थंड.
पुढे जाऊन प्लेन असेल असं वाटतं.
इकडे पाबर करून किल्ला आहे आणि इकडे घनचक्कर करून किल्ला आहे, तुम्ही बघू शकता इकडून.
इकडे कचरा आहे.
तर गाईस हा मागे जो डोंगर दिसतोय आम्हाला हा क्रॉस करून अजून त्या साईडला जायचंय. पण खूप भारी वाटतंय. दिवसभर जे आमच्यासोबत कांड झाले त्यानंतर असे सुंदर सुंदर नजारे बघायला.
बापू पडला का इकडे?
काही एवढं भारी फुलं आल्यात ना इथे,
पावसाचं वातावरण ट्रेक करतोय आम्ही.
पूर्ण व्हाईट कलरची फुलं आहेत, ती अजून वाढली नाहीयेत, छोटी छोटीच आहेत, पण खूप भारी वाटतंय, एक नंबर वाटतंय.
हा हा हा.
समोर पूर्ण असे धुके येत आहेत जातात, येत आहेत जातात, क्लास वाटतंय क्लास. काहीच पूर्ण धुकं आलंय आता, पावसाचे थेंब पण लागतात आता आम्हाला. दिवसभर अजिबात पाऊस नाही पडला, पण आता येतोय जातोय, त्यामुळे हा बघा रेनकोट मी असंच इथे ठेवलाय, पटकन घालायचा पटकन काढायचा. दोघं मागे राहिलोय, बाकीचे सगळे पुढे गेलेत. पण बाप यार क्लायमेट बोललं तर एक नंबर क्लायमेट आहे. या एकदा तरी इकडे. मी पण फर्स्ट टाइमच आलोय. हरिश्चंद्र केलं पण हरिश्चंद्राला मी अशी फुलं नाही बघितली, कारण मी पावसाळ्यात ट्रेक केलेला तो. अचानक भयानक प्लॅन.
येऊ का पुढे?
तर मित्रांनो, आता आपण ना कोकिळेचा आवाज काढतोय आणि पुढे जे आपले गेलेत त्यांना असं वाटतं की खरंच कोकिळ आली आहे. बघा फक्त. चढतोय चढतोय संपतच नाही. साडेपाच वाजलेत आणि आम्ही कंटिन्यू चालतोय दीड तास. आ, हे भगवान. तर आता दमल्यानंतर आम्ही इकडे बसलोय. दीड तास कंटिन्यू चढल्यानंतर चार वाजता चालायला चालू केलेलं, जिकडे पोहत होतो तिथे.
किती वेळ झाला आपल्याला?
हा दम पूर्ण गेल्याशिवाय पाणी पियायचं नसतं म्हणून थांबलोय.
बोल ना. हॅलो, हाँ बोल ना.
पाऊस थोडा थोडा चालू आहे, पण व्ह्यू काहीच नाही दिसत आहे फॉगमुळे.
हो, फ्री आहे.
गाईज, आता आम्ही हे चढणार आहे वरती, ती वरती बघू शकता. तर आता आपण हेड माउंट लावलेला आहे. मेन टास्क आहे आपले शूज. शूज डेंजर स्लिप होतात, स्लिप होते रे बेकार. हे बघा, इथे काही रिस्क्यू नाहीये, फक्त थोडं शेवाळ आहे आणि पडलं तरी आहे ना खाली धुक्यांमुळे आपल्याला जमीन दिसत नाही, तर तिकडे पूर्ण जमीन आहे, तर काही घाबरायचं कारण असं नाही, फक्त थोडंफार लागेल. आणि आता आपण पोचलो या दरवाजाजवळ. बेस्ट व्ह्यू आहे गाईज, बेस्ट.
असं इकडे आलं ना इतिहासाची जाणीव होते. दरवाजा तुम्ही बघू शकता इकडे, एकदम थरारक एक्सपिरियन्स होता इथून वरती यायचा. हा मेन दरवाजा आहे आपला गडाचा. आता इथून वरती जायचं आपल्याला. आता मी याच्या आधी हेड माउंट लावलेला, तर माहिती नाही व्ह्यू कसा आलाय, तर आता घरी गेल्यावर कळेल एडिट करताना. तर आता आपण या दरवाजातून आलोय. त्या दरवाजाचं नाव आहे त्र्यंबक दरवाजा. हा मेन दरवाजा आहे किल्ल्याचा. तर आता आपण इकडे पोहोचलोय.
तेरा भी नहीं भरपूर
तुम्ही एक कुंडासारखा बघू शकता. ऍक्च्युली हे प्रवरा नदीचा उगम इथून होतो आणि हे पिण्यायुक्त पाणी आहे, पिऊ शकता. बघा किती स्वच्छ आणि सुंदर आहे. एक चला ते गेले आणि पुढची रेलिंग पण गेली आहे. आपले गाईड जे दादा आहेत ते गेलेत पुढे आणि आम्ही इकडे ब्लॉग बनवत बसतो. पण मानलं पाहिजे भाई त्यांना, खालतून पूर्ण वरती चालत येतात, डोक्यावरती ते पूर्ण हे घेऊन जेवणाचं वगैरे. ग्रेट. तर मी त्यांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, जर तुम्हाला इकडे यायचं असेल या दिवसांमध्ये तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला पूर्ण सोय करून देतील. आणि जर इतर सीझनमध्ये आलात तर ते वरतीच असतात डोंगरावरती, त्यांचा बिझनेसच आहे तो फुल टाईम, तर तुम्ही त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता.
या मावळातून मावळून तू कधीच गेला रे माझ्या राजा रे.
चलो गाइस मेरे पीछे ये देखो, गुहे का रास्ता इधर से है,
ये गुहा है.
गुहा घर है.
<laughs> अरे तिथे तिकडे आहे गुहा, ते तिकडे गेले, आपण इथे कुठे चाललो?
हाँ तो मैं यही से जा रहा था, ये गुहे का रास्ता है, ये हमारा गुहा घर का है. तर मित्रांनो आपण आता मागे बघतोय तो गणेश दरवाजा आहे. बघू शकता त्यावरती किती सुंदर असे चित्र काढलेले आहेत, चित्र कोरले आहेत ऍक्च्युली. आता आम्हाला एक मंदिर लागलंय, खूप छान आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा,
मंदिर.
रत्नाईचं मंदिर आहे हे. आपण उद्या सकाळी जाणार आहे इकडे. तर गाईज, आम्ही आता या मागे जी गुफा दिसते तिकडे राहणार आहोत. आणि आम्ही गॅस वगैरे सगळं घेऊन आलेलो. तर आता आम्ही पहिले चहा बनवलाय. चहा बनवून झालाय, तर दूध आणायचं विसरलेलं ॲक्च्युली. तर आता कोराच चहा करणार आहे आणि आम्ही गाळणी पण आणायचं विसरलोय, तर रुमालाने हे करणार आहे. आमचा ओतणार स्पेशलिस्ट आहे.
पडू दे, थोडंफार पडणार होतं ते. तर
परिवार परिवार not paid promotion. तर आता आम्ही टेंटमध्ये बसलोय निवांत चहा वगैरे पिऊन. आता जेवायची तयारी करणार आहे हळूहळू. एल सी लाईट घेऊन आलोय आम्ही. पण मला तर आता साडेआठ वाजलेत आणि आम्ही वरती गडावर जेवायला बसलोय. तर तुम्हाला दाखवतो मी जेवण काय काय. चपाती, भाकर, पनीरची भाजी, बेसन
मेरा पेट दुखने लग गया.
सॉरी बाय.
आणि हे सगळे आपल्या या दादांनी अरेंज केलंय.
मार मार मार.
तुम्हाला जे मी मगाशी दाखवलं,
तू बच्चे तो इसलिए मैं थोड़ी देर कुछ नहीं बोला, फिर बाद में मेरा दुखने लगा.
एक नंबर वाटतं जेवण बघूनच. कसं आहे भावा?
एक नंबर आहे, मस्ट ट्राय.
यांचा नंबर मी टाकणारच आहे डिस्क्रिप्शन मध्ये.